ही निवडणूक विकसित महाराष्ट्रासाठी आहे ही निवडणूक विकसित नांदेडसाठी आहे आणि ही विकसित निवडणूक नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या माध्यमातून ट्रिपल इंजिन केंद्रातलं इंजिन राज्यातलं इंजिन आणि नांदेडचं इंजिन हे तिन्ही इंजिन मिळून एक पॉवरफुल ताकदीने नांदेडचा विकास करण्याकरता मोदी साहेब कटिबद्ध आहेत आमचे मुख्यमंत्री देवा भाऊ कटिबद्ध आहेत आम्ही सर्व उमेदवार येऊन ट्रिपल इंजिनच्या या सहकार्याने आपल्या गावाचा विकास जो मागे आम्ही केला त्याच्यापेक्षा अधिक गतीने आगामी काळामध्ये नांदेडचा चेहरा मोरा बदलला त्याच्यापेक्षा अधिक वेगाने आपण या ठिकाणी आगामी काळामध्ये काम करणार आहोत मित्र डीबी हो, सावंतांनी मग हो शेवट या ठिकाणचा या सगळ्या बाजूच्या आसपासच्या भागामध्ये इनाम जमिनीचा विषय होता तो आमच्या भावनकुळी साहेबांनी झटक्यात सोडवला जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की तातडीने निर्णय घेणारे आमचे क्षण शक्तिमान देवा भाऊ आहेत आणि महसूल मंत्री बावनकुळे आहेत तर करणारा माणूस महत्वाचा आहे निर्णय घेणारा माणूस महत्वाचा आहे आपल्या समोर उमेदवार म्हणजे अधिकृत कोण आणि अनधिकृत कोण हेच करायला मार्ग नाही शिवसेनेच्या उमेदवार आता तुम्ही पाहाल वॉर्ड नंबर तीन मध्ये जो आपला विमानतळ सांगलीचा भाग आहे शिवसेनेचे किती उमेदवार आहेत दोन एक अधिकृत आणि दुसरा अनधिकृत तीन आमदार अनधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात आणि एक आमदार अधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात नेमका कोण नेमका उमेदवार कोण लोकांना हेच करायला मार्ग नाही आहे आधी आम्हाला शिव्या घालत होते आता एकमेकाला शिव्या देणं सुरू झालेलं आहे आता तुम्ही विचार करा अशी जर मंडळी तुम्ही निवडून दिली तर तुमच्या भागातल्या विकासाच्या कामाला तीन तीन चार चार आमदार जर वेगवेगळी भूमिका बसेल तर नांदेडचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही राज्याचा प्रमुख जे सांगतो राज्याच्या प्रमुख जे फाईलवर सही करतो तो निर्णय अंतिम असतो मी राज्याचा मुख्यमंत्री होतो प्रमुख होतो नांदेडच्या विकासाच्या एक एक कामाला सया करत गेलो आणि नांदेडच्या विकासाला गती मिळाली पुढे गेलो नांदेड आज लोकांना पाहतात चांगली कामं सुरू आहे रोज खा मटन परंतु कमलावर दाबा बटन एवढं काम करा बटन खा एका जण दुसऱ्या मतदान दुसरीकडे असं हे काय मटन बटन देणार नाही त्यामुळे हे सगळे आपले उमेदवार या, या भागात उत्तम काम करणारे आहेत अनुभव घेतलेला आहे सगळ्यात मोठा तुमचा नगरसेवक अशोक चव्हाण उभा आहे हा सेवक सेवक तुमचा या सत्ता मला द्या माझ्या पक्षाला द्या त्यांचा काम सुद्धा मी पकडू शकतो यांना उडबैस करायला लावू शकतो तुमच्या समोर काम तरी केलीच पाहिजे ही माझी गॅरंटी आहे देवा भाऊंची गॅरंटी आहे भाऊनभुई साहेबांची गॅरंटी हे काम करतील पाहत रहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल